नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा यशोगाथा या सत्रामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ फाउंडेशन आणि DURVA EDUCATION counselling सेंटरच्या माध्यमातून आपण बना स्वाक्षरी विश्लेषण तज्ज्ञ आणि सुरू करा स्वतःचा ऑनलाईन ऑफलाईन व्यवसाय हा कोर्स आपण चालवत असतो आणि या कोर्सच्या माध्यमातून आज संपूर्ण महाराष्ट्रात अनेक सक्षम स्वाक्षरी तज्ज्ञ हे घडत आहेत. तर आज आपल्या या यशोगाथा सत्रामध्ये अशाच एका सक्षम स्वाक्षरी तज्ज्ञांशी आपण गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून त्यांचा अनुभव. अ, स्वागत अ, मॅडम, आज माझ्याबरोबर विशाखा मॅडम आहेत मुंबईवरून. मॅडम, तुमचं स्वागत यशोगाथा सत्रामध्ये.
नमस्कार. धन्यवाद सर.
नमस्कार. अ, मॅडम, आपला हा जो यशोगाथा सत्र आहे तो अनेक प्रेक्षक बघत असतात, तर माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्याबद्दल थोडक्यात अ, माहिती द्या. तुमचं नाव, तुमचं प्रोफेशन आणि तुमचं लोकेशन.
ओके. मी अ, सौ विशाखा खरे. मी मुंबईला आहे राहायला आणि मी स्वतः एक इंग्लिश ग्रामरची टीचर आहे. माझे घरी क्लासेस आहेत. अ, बरीच मुलं आपल्याकडे शिकून जातात व्यवस्थित.
ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्ही प्रोफेशनली एक टीचर आहात आणि तुम्ही कोचिंग क्लासेस चालवता. Great madam. तर मला असं तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही कोचिंग क्लासेस चालवता, तर मग ग्राफॉलॉजी हा विषय शिकावा किंवा स्वाक्षरी तज्ज्ञ बनावा असं तुम्हाला का वाटलं? काय तुमचा उद्देश होता हा कोर्स करण्यामागचा?
ओके. अ, तसं बघायला गेलं तर मी हे अपघाताने या क्षेत्रात आलेले आहे.
ओके.
आणि अ, यापूर्वी म्हणजे ग्रामर टीचर होण्याच्या अगोदर मी अ, एका बँकेमध्ये, नामांकित बँकेमध्ये मॅनेजर या पदावर कामाला अ, काम करत होते. जॉ जॉब होता माझा.
ओके.
आणि अ, त्यावेळेला मला मात्र असंख्य वेळा वाटायचं, की आपल्याला समोरच्या व्यक्तीला जर जाणून घ्यायचं असेल, तर अ, हस्ताक्षर किंवा असं काहीतरी आपल्याला मिळालं पाहिजे, की जेणेकरून आपल्यासमोर बसलेली व्यक्ती ही कितपत जेन्युइनली आपल्याशी बोलत आहे.
ओके.
तर अ, आता अ, मुलांशी आणि पालकांशी तर माझा रोजचा संपर्क असतो आणि त्याच्यामुळे खरं-खोटं हा विषय येत नाही.
बरोबर.
कारण अ, जे पेरेंट्स आहेत, तर ते त्यांना फक्त एवढंच शि ध्येय असतं, की आपलं मूल इथे जाऊन, या क्लासमध्ये जाऊन त्याचा ग्रामर बेस पक्का झाला पाहिजे.
हं. ओके.
या ह्याच्यामध्ये म्हणजे माणसांशीच संपर्क असल्यामुळे मला हा विषय अधिक जाणून घ्यायला जास्त आवडलं.
हं. Okay, okay. म्हणजे तुमचं थोडक्यात असं म्हणणं आहे की तुम्ही बँकेत ऑलरेडी काम करत होतात आणि तुम्हाला थोडी क्युरिओसिटी होती ह्या विषयाबद्दल आणि नंतर तुम्ही ऑलरेडी कोचिंग क्लासमध्ये आल्याच्यानंतर तुमचा जनसंपर्क वाढत चालला, म्हणजे तुमच्या पालकांशी आणि विद्यार्थ्यांशी जनसंपर्क वाढत चालला. मग तुम्हाला कुठेतरी अशी एक कुतूहल होतं की समोरच्या व्यक्तीला आपण कसं जाणून घेऊ शकतो, त्यासाठी काही ट्रिक्स किंवा त्यासाठी काही असं मार्केटमध्ये आहे का एखादी गोष्ट, आणि मग त्या सगळ्या सर्चिंग मधून तुम्हाला स्वाक्षरी तज्ञ ह्या कोर्स बद्दल समजलं आणि मग तुम्ही ते शिकलात. Okay, great.
अ, म्हणजे अपघाताने तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात, पण ग्रेट, चांगलं आहे की एखादं ज्ञान मिळवणं हे चुकीचं अजिबात नाही आणि त्या ज्ञानाचा वापर करणं हे तर खूप ग्रेट आहे आणि ते तुम्ही करतात. तर मला तुम्हाला हे विचारायचं आहे की अ, जे तुम्हाला अपेक्षित होतं या कोर्समधून ते तुम्हाला मिळालं का? काय सांगाल?
अ, हो, मला बऱ्यापैकी अ, याच्यामधून अ, जाणता आलं. बऱ्यापैकी याच्यासाठी मी म्हणते, की जेवढा अभ्यास करणं गरजेचं आहे, जे सरांनी ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, त्याच्यावरती अ, जेवढा मनापासून अजून अभ्यास करणं गरजेचं आहे, तेवढा माझ्या अ, बाकीच्या व्यवधानांमधून मला तेवढा वेळ मिळत नाहीये.
बरोबर.
पण जे काही मी आतापर्यंत शिकले किंवा जे मी वाचलेलं आहे किंवा जे रेकॉ रेकॉर्डिंग म्हणा किंवा जे काही त्या विषयात मी शिकत आहे, तर त्याच्यानुसार माझं अ, मला सांगायला आनंद वाटतो, की माझं पहिल्या रीडिंगपासून पहिली जी signature मी केलेली होती व्हेरिफिकेशन, ते व्हेरिफाय केल्यानंतर अ, ज्या व्यक्तीचा मला फोन आला होता, तर त्यांनी मला शंभर टक्के रेकॉर्ड सक्सेसफुल आहे रीडिंग हे सांगितलं.
हं. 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 Okay, great, great.
पण हां, तर ते एक माझा अभ्यासाचा तो विषय आहे. परंतु मला एक अजून अ, कुठेतरी असं मनात वाटतंय, की अजून आपल्याला त्याच्यामध्ये अ, डीप अभ्यास करायचा आहे.
करायला पाहिजे. बरोबर. म्हणजे कुठलंही शास्त्र हे आपण जेवढं शिकत जातो तेवढं आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने कॉन्फिडन्स येतो आणि अजून काही गोष्टी कळतात. ओके. पण छान आहे, म्हणजे तुम्हाला जे अपेक्षित होतं की आपल्या समोरच्या व्यक्तीला ओळखता आलं पाहिजे, त्याचा अभ्यास करता आला पाहिजे आणि तुम्ही पुन्हा कोर्स केलात आणि कोर्स केल्याच्या नंतर तुम्ही जेव्हा पहिली signature analysis केली आणि ती अनालिसिस केल्याच्या नंतर त्या व्यक्तीचा तुम्हाला समोरून फोन आला की तुम्ही जे काय सांगितलं ते शंभर टक्के खरं निघालं. म्हणजे छान की तुम्ही अभ्यास तेवढा केला, तुम्ही तुमचं जे अनालिसिस होतं ते चांगलं आलं. आणि नक्कीच माझं असं म्हणणं आहे की जेवढं तुम्ही वाचन, मनन, चिंतन कराल एखाद्या विषयाचं, कुठलाही विषय म्हणजे तो graphologist आहे असं नाहीये, कुठलाही विषय जेव्हा आपण शिकत असतो तेव्हा त्याचं जेवढं तुम्ही वाचन, मनन, चिंतन कराल तेवढा तो विषय तुम्हाला जास्त कळतो आणि तेवढा जास्त कळल्याच्या नंतर तुमच्याकडनं जास्त पद्धतीने चांगल्या पद्धतीने समोरच्याला तो एक्सप्लेन केला जाऊ शकतो. तर ठीक आहे, म्हणजे आतापर्यंत तुम्ही किती अनालिसिस केलात मॅडम signature चा, काय सांगाल?
बरोबर आहे. मी अ, हा कोर्स मार्चमध्ये साधारण केलेला होता.
ओके.
अ, मार्च दोन हजार तेवीस मध्ये आणि मार्च दोन हजार तेवीस पासून आजपर्यंत मी अनेक सिग्नेचर्स केलेल्या आहेत व्हेरिफाय.
ओके. ओके.
आणि मला सांगायला अतिशय आनंद वाटतो, की जसं आता म्हणलं, की पहिल्या signature पासून आत्तापर्यंत जेवढ्याही मी भरपूर अ, सिग्नेचर्स गेल्या माझ्या हाताखालनं, नजरेखालनं, तर त्या प्रत्येकाने मला अ, शंभर टक्के असाच रिप्लाय दिलेला आहे.
हम्म. क्या बात है! Great, great.
बरं आणि दुसरी अशी गोष्ट होती ह्याच्यामध्ये, की अ, लोकांना थोडंसं कुतूहल अशा पद्धतीचं आहे, की तुम्ही ह्यातून भविष्य काही सांगत आहात का?
<chuckles>
असा एक विषय झाला.
बरोबर.
तर अ, त्यांना मी समजावून सांगितलं, की अ, हे भविष्य नाही. म्हणजे जर का तुम्हाला प्रेडिक्शन हवं असेल, की तुमच्या सहीतून मी तुम्ही उद्या अ, काय होणार आहात किंवा उद्याला तुमचं अ, ह्याच्यातनं फ्युचर काय आहे, तर हे आपल्याला ह्यातून कळत नाही.
हं.
हे मी त्यांना पहिल्या कॉलमध्येच क्लिअर केलं.
बरोबर. Great, great.
आणि अ, त्यानंतर पुढे त्यांचा जेव्हा प्रश्न आला, की "मग हे काय आहे?" असं त्यांनी मला विचारलं. त्यावेळेला मी त्यांना जस्ट सांगितलं, की हे एक पर्सनॅलिटी रीडिंग आहे. की how the person is.
Yes. बरोबर आहे.
That speaks only through his signature.
बरोबर आहे.
तर त्यांनी मग मला असं विचारलं, की "मग हस्ताक्षरामध्ये आणि सहीमध्ये काय फरक आहे? म्हणजे हस्ताक्षर तज्ञ होणं आणि signature अ, तज्ञ असणं याच्यात काय फरक आहे?"
हं. बरोबर, बरोबर. हं, हं.
मी त्यांना थोडक्यात असं म्हणजे मला सुचलं ज्यावेळेला त्या तेव्हा मी त्यांना असं सांगितलं, की हस्ताक्षरामध्ये कसं होतं, की आपलं स्वतःचं ह अक्षर कितीही चांगलं असलं, तरी आपण एखादा फॉर्म भरताना अक्षर वेगळं असतं.
हं, हं. बरोबर आहे.
आपण परीक्षेमध्ये लिहितो, उत्तरं लिहितो तेव्हा आपलं अक्षर वेगळं असतं.
बरोबर आहे.
आणि आता तिसऱ्या ठिकाणी म्हणजे तुम्ही इथे मा आमच्याकडे किंवा ह्या क्षेत्रामधल्या कुठल्याही तज्ञ व्यक्तीकडे जेव्हा अक्षर देणार, त्यावेळेला तुम्ही ते अजून चांगलं कसं होईल, नसलेलं अक्षर तुम्ही चांगलं करून देणार आहात.
बरोबर. बरोबर.
असेल ते अजून कोरीव करून देणार आहात प्रेझेंटेशनच्या हिशोबात.
बरोबर.
त्यात काही गैर नाही. पण त्याच्यातून खरं रीडिंग येत नाही.
बरोबर. बरोबर.
Signature ही तुम्ही कुठेही कराल ती तुमची बाय डिफॉल्ट तशीच असणार आहे.
बरोबर आहे. अगदी बरोबर आहे.
आता असं मी त्यांना उत्तर दिलं, तर त्याच्यावरती त्यांना जरा आनंद झाला, की म्हणजे पैशासाठी हवंय म्हणून ही काहीही करत नाहीये. ती अ, समोरची व्यक्ती क्लिअर आहे, की काय करायचंय आणि का करतोय?
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. ग्रेट. म्हणजे थोडक्यात मी असं म्हणू शकतो की अ, खूप छान पद्धतीने तुम्ही त्यांना ते एक्सप्लेन केलंत. कारण का बऱ्याच लोकांना हा मोठा गैरसमज आहे आणि सगळ्यात पहिला गैरसमज की भविष्य वगैरे सांगतात का? तर आपण भविष्य नाहीच सांगत. ओके.
हो.
आणि अ, खरंच तुम्ही सगळं क्लिअर करून सांगताय, त्यामुळे ग्रेट मी असं तुम्हाला म्हणेन. कारण कसं आहे की आपल्याला पैशासाठी नाही करायचं, आपल्याला लोकांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी त्याला त्याच्या स्वाक्षरीचं विश्लेषण करून द्यायचं आहे. बरोबर की नाही? की त्याला सांगायचं आहे की तुझं प्रेझेंट काय आहे त्याचा तू स्वीकार कर आणि याच्यामध्ये काय चुकतंय तर तुला काय बदल करायचा आहे. तो जर बदल तू केलास तर नक्कीच तुला भविष्यामध्ये चांगले रिझल्ट बघायला मिळतील. म्हणजे नेहमी मी जे सांगतो की फक्त स्वाक्षरी बदलून आपलं आयुष्य बदलत नाही, तर त्या स्वाक्षरी बदलल्याच्या नंतर तिची तुम्ही प्रॅक्टिस कशी करताय. ओके, कारण आपण त्याला सांगतो की नाही की या वेळेला अशा अशा पद्धतीने इतक्या इतक्या दिवस तुला काय प्रॅक्टिस करायची, ती प्रॅक्टिस जर का समोरच्या व्यक्तीने केली तर त्याला तो पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळतो. ओके, आणि ग्रेट, अशाच क्लॅरिटीने काम करत राहा असंच मी तुम्हाला सजेस्ट करेन. कारण का जेवढं क्लॅरिटीने तुम्ही काम कराल तेवढं लोकांना चांगले रिझल्ट मिळतात आणि लोक तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीने त्याचे फीडबॅक देतात. ओके, मग हा इतक्या सगळ्या signature analysis केल्याच्या नंतर तुम्हाला सगळे तुम्हाला अभिप्राय पण येतात की खूप छान छान सगळं काय आहे. सो मला तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायचा की बघा, हा व्हिडिओ यशोगाथाचा व्हिडिओ अनेक लोक आपल्या युट्यूब चॅनलला बघत असतात, तर लोकांना तुम्ही याच्याबद्दल काय सांगाल, स्वाक्षरीबद्दल किंवा स्वाक्षरीवर आपण जे काय अनालिसिस करतो त्याच्याबद्दल तुम्ही लोकांना काय सांगाल, काय संदेश द्याल?
अ, असं सांगू शकतो आपण की अ, याच्यामध्ये स्वाक्षरी जी आहे,
हम्म.
आपण ज्यावेळेला पहिली सही केलेली आहे, त्यावेळेला आपलं व्यक्तिमत्व आणि आत्ताचं व्यक्तिमत्व ह्याच्यामध्ये भरपूर फरक झालेला आहे.
हम्म.
जसं की दोन दिवसाचं मूल आणि दोन वर्षाचं मूल याच्यामध्ये फरक असतो.
बरोबर.
त्या पद्धतीने पहिली सही जेव्हा कधीही केलेली असेल आयुष्यामध्ये आपण, तिथपासून आत्तापर्यंत आपल्या आयुष्यात अनेक गोष्टी घडत असतात. कधी सकारात्मक असतात, कधी नकारात्मक असतात. आणि त्या सगळ्या तरंगांचे, विचार तरंगांच्या ज्या गोष्टी आहेत, विचारांचे जे तरंग असतात, त्याच्यातून आपली सही अजून बदलत जाते. मग ती बदलतीये का बिघडतीये हे आपल्याला कळत नाही.
हम्म.
तर त्याच्यामुळे जर का ती बदललेली सही उत्तम असेल तर त्याच्यात बदल करण्याची गरज नसते. पण बदललेली सही जर का बिघडलेली असेल, तर मात्र त्याच्यामध्ये तुम्ही बदल केलात तर तुम्हाला एक साधारण तीन ते सहा महिन्यामध्ये पॉझिटिव्ह फरक नक्कीच जाणवायला लागतो.
ग्रेट, खूप छान मेसेज दिलेला आहे की जर का तुमच्या सहीमधला जर का बदल हा जर योग्य नसेल तर खरंच तो बदल योग्य करून घेणं गरजेचं आहे. कारण का जर आपल्याला सकारात्मक बदल घडवायचा असेल तर आपल्या सहीमध्ये पण तो सकारात्मक बदल घडवणं गरजेचं आहे. हा खूप छान मेसेज दिलेला आहे. कारण का अं, कुठलंही शास्त्र त्याला एक अभ्यास आहे, त्याला म्हणतात ना त्याच्यामागे खूप मोठा अभ्यास असल्यामुळे तो अभ्यास करणं खूप गरजेचं असतं. आणि लोकांना एवढंच मी सांगेन की खरंच हे अभ्यासपूर्ण असं शास्त्र आहे आणि तो अभ्यास आपल्या ह्या मॅडमने केलेला आहे, म्हणून त्या इतका कॉन्फिडेंटली तुमच्याशी संवाद साधतायत. तर मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की जर का तुम्हाला देखील तुमच्या स्वाक्षरीचा अनालिसिस करून घ्यायचा असेल तर एकदा मॅडमना संपर्क करा. ओके, नक्कीच मॅडम तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुमच्या सहीचं अनालिसिस करून देतील. मी मॅडम तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की तुमचा नंबर आणि पत्ता जर का आमच्या प्रेक्षकांना सांगितलं, तुमचं नाव, नंबर, पत्ता, तर आमचे प्रेक्षक तुम्हाला संपर्क करतील. अं, तुमचं नाव, नंबर, पत्ता आम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पण टाकणारच आहोत. ओके, सो प्लीज तुमचं नाव, नंबर आणि पत्ता आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अ, नमस्कार, मी विशाखा खरे. माझं अ, राहण्याचं ठिकाण आहे मुंबई आणि माझा फोन नंबर आहे eight one zero eight seven zero six three seven nine.
ठीक आहे, ग्रेट. मॅडमनी त्यांचा नंबर आणि पत्ता दोन्ही सांगितलेला आहे. बघा, तुम्हाला जर का तुमची स्वाक्षरी अनालिसिस करून घ्यायची असेल तर तुम्हाला कुठे जाण्याची गरज नाही, येण्याची गरज नाही, काहीच गरज नाहीये. मॅडमनी नंबर दिलाय, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला त्यांना मेसेज करू शकता. ओके, आणि तुमची सही देखील त्यांना व्हॉट्सअपला पाठवू शकता. मॅडम तुम्हाला लगेच त्याच्यावरती फीडबॅक देतील की तुम्हाला अजून काही त्यांना जर रिक्वायरमेंट असेल त्या सहीमध्ये तर ते तुम्हाला संपर्क करतील. पण तुम्ही घर बसल्या तुमची सही अनालिसिस करून घेऊ शकता. ओके, त्यामुळे मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की एकदा, फक्त एकदा सहीवरून स्वतःचं व्यक्तिमत्व समजून घ्या की नक्की तुमचं व्यक्तिमत्व कसं आहे. कारण का जर आपलं चांगलं व्यक्तिमत्व असेल तरच आपलं भविष्य चांगलं आहे, आणि जर आपलं चुकीचं व्यक्तिमत्व असेल तर आपलं भविष्य अवघड आहे. आणि म्हणून आपल्या आयुष्यात जर का आपल्याला सकारात्मक बदल घडवायचा असेल तर आपल्या व्यक्तिमत्वावरती काम करणं खूप गरजेचं आहे आणि ते व्यक्तिमत्वावरती काम करण्यासाठीच आपल्या स्वाक्षरीबद्दल आपल्याला अधिक जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आणि हेच काम आज विशाखा मॅडम करत आहेत, खूप चांगल्या पद्धतीने करत आहेत. आतापर्यंत अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये त्यांनी सकारात्मक बदल घडवून आणलेला आहे. नक्कीच त्या तुमच्या देखील आयुष्यात सकारात्मक बदल घडू शकतात. ओके, सो मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट करतो की एकदा मॅडमची तुम्ही काय करा, संपर्क करा. धन्यवाद मॅडम, तुम्ही तुमचा अमूल्य असा वेळ दिलात आणि आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधलात. नक्कीच तुमचं काम हे चांगलं आहे, असंच काम करत राहा. कधीही काही मदत लागली तर नक्कीच आम्हाला संपर्क करा. आपल्या संस्थेकडून तुम्हाला जेवढी काही मदत करता येईल तेवढी मदत केली जाईल. पण तुमचं हे जे काही कार्य आहे ते कार्य थांबू नका, कारण का आपण एक म्हणतात ना चळवळ हाती घेतलेली आहे की आपल्या समाजामध्ये सकारात्मक बदल घडवायचा आहे आणि त्यासाठी आपण हा एक माध्यम निवडलेला आहे की आपण काय करतोय की स्वाक्षरीच्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये सकारात्मक बदल घडवण्याचा प्रयत्न करतोय. कारण कसं आहे की आज समाजामध्ये बरेचसे माध्यम, कोण मोटिवेशनल स्पीच देतोय, कोण अध्यात्मामध्ये प्रवचन करतोय, कोण कीर्तन सांगतोय, बरोबर नाही, काही लोक कुठे जाऊन शांती करतात. म्हणजे आज प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतोय. सो आपल्याकडून पण हा एक प्रयत्न आहे की लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी त्याची स्वाक्षरी आपण घेतो आणि त्या स्वाक्षरीवरून त्या व्यक्तीचं काय करतो आपण, काउन्सिलिंग करतो. सो स्वाक्षरी हे काउन्सिलिंग करण्याचं माध्यम आहे आणि ते तुम्ही करत आहात छान पद्धतीने. त्याबद्दल मी माझ्याकडून, आपल्या संस्थेकडून, आपल्या संपूर्ण दुर्वा एज्युकेशनच्या परिवाराकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे असेल तर मॅडम बोलू शकता.
हो. मला ही संधी अ, दुर्वा फाउंडेशन आणि डॉक्टर ज्ञानेश्वर यशवंत सकपाळ सरांनी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आहेत. कारण अ, बरेच वर्षांपासून जी माझी इच्छा होती ती अपघाताने का होईना, मी पुन्हा पुन्हा सांगते कारण माझा काही कधीच हेतू नव्हता, त्यामुळे हे अचानक समोर आलं आणि अचानक माझ्याकडून हा कोर्स झाला. म्हणजे अ, त्याचा आणि मला खूप अ, समाजामध्ये चांगल्या पद्धतीने प्रसार करता येत आहे. तर ह्याही संधी दिल्याबद्दल सरांचं आणि सरांच्या फाउंडेशनची मी खूप आभारी आहे आणि मनापासून धन्यवाद सगळ्यांचे. तर अजूनही मला सरांकडे बरेच काही कोर्सेस करायचे आहेत, तर अ, मी त्याच्या पद्धतीने त्यांच्याशी संपर्क साधणार आहे. आणि या प्लॅटफॉर्म बद्दल तर खूपच अत्यंत आभारी आहे.
नक्कीच नक्कीच मॅडम,
धन्यवाद. असंच कार्य आपलं चालू राहो.
धन्यवाद धन्यवाद. नक्कीच मॅडम. मी तुमचे देखील धन्यवाद करतो आणि आपल्या प्रेक्षकांचे देखील धन्यवाद करतो की जे हा व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघतायत. आणि मी सगळ्या प्रेक्षकांना एवढीच विनंती करणार आहे की हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण का जरी तुम्हाला गरज नसेल वाटत तरी इतरांना याची गरज आहे, कारण का आज लोकांचं मानसिक स्वास्थ्य हे दिवसेंदिवस बिघडत चाललेलं आहे आणि आपण त्याच्यावरतीच काम करतो, कारण का स्वाक्षरीवरून आपण माइंड रिडिंग करतो आणि त्याचं मानसिक स्वास्थ्य सकारात्मक कसं करता येईल यासाठी आपण त्यातून प्रयत्न करतो, त्याचं समुपदेशन करतो. आणि म्हणून जरी हा व्हिडिओ तुम्हाला योग्य नसेल वाटला, तुम्हाला गरजेचा नसला वाटला, तरी इतरांना तो गरजेचा असेल, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त फॉरवर्ड करा एवढीच मी तुम्हाला विनंती करतो. आणि आजच्या आपल्या यशोगाथा सत्रामध्ये तुम्हा सगळ्यांची मी रजा घेतो. धन्यवाद मॅडम, धन्यवाद आपले सगळे प्रेक्षक, धन्यवाद, आभारी आहे.